हॅलो वणीकर्स, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपले लाडके माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत. सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
Sir, साठ वर्षात तुम्ही पदार्पण केलं, साठव्या वर्षात पार करतायत आणि त्यातले पस्तीस ते चाळीस वर्ष राजकारणात आणि समाजकारणात गेले. तर आज साठव्या वर्षात तुम्ही आता समोर चालले आहेत, तर काय म्हणाल सर या प्रसंगी?
खरं तर आज पंचवीस सप्टेंबर माझा जन्मदिवस, माझ्यासाठी अतिशय अनमोल असा आनंदाचा दिवस. आज वयाची साठ वर्ष पूर्ण होतो, सर्व वर्षात मी पदार्पण करीत आहोत. त्या एक साठ वर्षाच्या जीवनात जवळपास राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मी जवळ पस्तीस वर्षाहून काम करत आहोत आणि त्यातले बत्तीस वर्ष मी भारतीय जनता पक्षाचा सामान्य कार्यकर्त्यापासून तर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेपासून तर विधानसभेचा सदस्य आमदारपर्यंत आज भाजपचा सदस्याच्यामुळे, भाजपच्या कार्यकर्त्यामुळे मला एवढा मोठ्या पदावर जाता आला, त्याचा मला आनंद आहे. खरं तर आज पंचवीस सप्टेंबरला एकात्म मानवतावाचे प्रतीक असलेले पंडित दीनदयालजी यांची जयंती आहे आणि सतरा सप्टेंबर पासून दोन ऑक्टोबर हा सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम आहे भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाने दिलेला आहे. सतरा सप्टेंबर प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचा जन्मदिवस, राष्ट्रनेता, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची दोन ऑक्टोबर जयंती, म्हणून राष्ट्रनेता राष्ट्रपिता या जयंतीपर्यंत पंधरा दिवस सेवा पंधरा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या वणी विधानसभेत फार मोठ्या प्रमाणात होत आहे. म्हणून आज खरं तर सुदैव आहे की आज पंडितजीच्या जयंती दिवशी माझा जन्मदिवस आहे, माझ्यासाठी अतिशय आनंद दिवस आहे.
आणि सर, आता यानंतर नवीन संकल्प, नवीन ध्यास काय? कारण आव्हान खूप मोठी आहे आणि तितकी एनर्जी आणि फिटनेस टिकून राहिली पाहिजे आणि कार्यकर्त्यांमध्ये जोश नेहमी राहिला पाहिजे. यासाठी सर आता नवीन संकल्प काय?
खरं तर माझ्या राजकीय जीवनात या वणीकरांनी, वणी विधानसभेच्या जनतेने अतिशय मनापासून अपार प्रेम केलं, म्हणून दहा वर्ष विधानसभेचा जनप्रतिनिधी आमदार म्हणून काम करण्याची संधी सुद्धा या जनतेने दिली. म्हणून आता दुर्दैवाने या यावेळी मी आमदार जर नसलो, परंतु अतिशय मनामध्ये नवी संकल्पना, नव्या आशा आहे आणि जनतेचा उत्साह आहे, म्हणून जनतेच्या आशीर्वादानं नवी उन्मीत आशाचा किरण देऊन मी माझ्या राष्ट्रीय आणि सामाजिक काम असं सुरू ठेवणार आहे. कारण की आपण पाहत आहे जनतेचं एवढं प्रचंड प्रेम निवडणुकीच्या पराभवानंतरही जनता सोबत आहे. म्हणून मी ठरलं की आता याच्यानंतर हार नाही होणार. अटलजीचा कविता आज मला आठवते, हार नाही वरंजा ठार नाही वरंजा सपाट पेस नाही अटलजीच्या या कवितेप्रमाणे मला अजून समोर जायचं आहे.
आगे बढ़ता जाओ.
आणि सर, आपण ज्या ठिकाणी उभं आहोत त्या ठिकाणी तुम्ही नेहमी जनता दरबार घेत होता आणि आताही तोच सुरू आहे. तर या आता जनता दरबार असाच सुरू राहतील आणि लोक तुम्हाला भेटायला त्यांच्या समस्या तुमच्याकडे घेऊन येतील सर.
खरं तर मी दहा वर्ष आमदार असून याच ठिकाणी जनता दलाच्या मधून सकाळी सात पासून सायंकाळी दहा पर्यंत जनतेचे सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रतिनिधित्व करत असतो. आज जरी मी या क्षेत्राचा प्रतिनिधी असलो तर जनतेच्या सामान्य माणसाच्या समस्याच्या निराकरणासाठी आजही माझा जनता दरबार, आजही समस्याचं निराकरण, तक्रार प्रत्येक पोलीस स्टेशन असो, महसूल असो, बीडीओ असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, ग्रामपंचायत असो, प्रत्येक क्षेत्रातले जनतेचे कामाचा निपटासाठी आजही माझा जनता दरबार सुरू आहे. जनतेच्या समाजसेवेचे काम सुरू आहे. लोकशाहीच्या पद्धतीनं लोकांना मदत करणं सुरू आहे. आजही सुदैवाने मी जरी पराभव असलो तरी या सत्तेतला माजी आमदार म्हणून आज अनेक कामं प्रभावाच्या माध्यमातून आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे यांच्या माध्यमातून निश्चितपणे आजही जनविकासाचे काम, जनतेचे शहर असो ग्रामीण विकासाच्या कामाचा संबंध आज माझ्या पूर्वीप्रमाणे चालू आहे.
सर, तुमचा अनुभव आणि आता माझ्यासोबत जे टीम उभी आहे, तुमच्यासोबत जे टीम उभी आहे ते युवा जोश आहे आणि सोबत अनुभव आणि युवा जोश आता येणाऱ्या समोर निवडणुकांसाठी कसे सामोरे जाणार आहे, कारण सगळी यंग टीम तुम्ही आता उभी केली आहे सर.
खरं तर आता तुम्ही पाहत आहे पूर्वी असलेले जुने कार्यकर्ते सोबत आहे, त्याबरोबर नवीन टीम, युवा तरुण नवीन टीमाची नवीन नवीन नेतृत्व आम्हाला लाभलं आहे. त्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळत आहे. ते पाहत आहे त्या मागच्या चार पाच महिन्यापासून शहरात असो ग्रामीण क्षेत्रात नवीन टीम तयार करून अतिशय चांगल्या पद्धतीनं जनतेच्या समस्येचं, सामान्य जनतेचे समाजसेवेचं कार्य व्रत अजूनही अविरतपणे सुरू आहे. शेवटी राजकारण आमचा उद्देश असला तर तो राजकारणाच्या प्रवासामधून सामान्य जनतेचे काम करणं हे आमचं आदर्श आहे. त्याच माध्यमातून नव्या टीमच्या मधून नवा उत्साह तरुणाच्या नवीन टीमसोबत आमचं कार्य सुरू आहे.
तर मित्रांनो, भाव बाहेर पाऊस धोधो पडत आहे, परंतु येणाऱ्यांचा ओघ काही कमी झालेला नाही आहे. एकसारखे लोक येत आहेत. तर आम्ही हा इंटरव्ह्यू आता आटोपता घेतो, कारण सरांना शुभेच्छा देण्यासाठी लोकांची इथं रांग लागलेली आहे आणि ह्या जो जनता दरबार आहे हा असाच अविरत सुरू राहतील अशी सरांनी ग्वाही दिली आहे. तर तुम्हाला सर पुन्हा खूप खूप शुभेच्छा आमच्या चॅनल्स तर्फे, आमच्या पेजेस तर्फे तुम्हाला सर खूप खूप शुभेच्छा.
खूप धन्यवाद. Thank you. खूप धन्यवाद. धन्यवाद.
तुम्ही.
Thank you.